नमस्कार मित्रांनो, bokdawala Bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, जेव्हा आपण bokad आणले होते राजस्थानवरून, तर बोकडांना सेट करण्यासाठी आपण त्यांना मिक्स ऑइल दिलं होतं मित्रांनो, जेणेकरून त्यांना सर्दी होऊ नये, त्यांच्यात इम्युनिटी पॉवर वाढावी, त्यांना खोकला वगैरे लागू नये किंवा निमोनिया वगैरे होऊ नये म्हणून आपण मिक्स ऑइल हे बनवलं होतं. तर आणि ते मिक्स ऑइल आपण वापरलं सुद्धा होतं. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे बघा, हे मिक्स ऑइल आहे मित्रांनो आपलं. तर बऱ्याच लोकांची कमेंट होती की सर तुम्ही नेमकी मिक्स ऑइल कसं बनवलं, काय बनवलं, यावर एक डिटेल व्हिडिओ बनवा आणि आम्हाला तो डिटेल व्हिडिओ द्या की आम्ही मिक्स ऑइल कसं बनवायचं. तर मित्रांनो, हे जे काही मिक्स ऑइल आहे हे आपलं सगळं घरगुती सामान आहे मित्रांनो आणि एक आयुर्वेदिक ऑइल आहे मित्रांनो, जेणेकरून हे जर तुम्ही बो तुमच्या बोकडांना सर्दी वगैरे असेल ना, तर हे जर तुम्ही पाजलं ना, एक पाच पाच एम एल डेली जर पाजलं तर लवकर तुमचे bokad रिकवर होतात. आणि जर तुमचा नवीन माल आला आहे, नवीन मालाला जरी पाजलं तुम्ही बाहेरून विकत bokad घ्या, त्यांना पाजा, तर तुमचा माल सर्दी वगैरे काही होत नाही आणि लवकर बोकडा सेट होत असतो मित्रांनो. तर हे जे काही मिक्स ऑइल आहे, मिक्स ऑइल कसं बनवायचं यावर मी पुढे तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, मिक्स ऑइल बनवण्यासाठी आपल्याला पुढील गोष्टींची गरज लागणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला एक लिटर ऑइलसाठी ज्या काही गोष्टी लागणार आहेत त्या मी समोर दिल्या आहेत. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही हे एका लिटरचं कंटेंट आहे याच्याप्रमाणे तुम्ही क्वांटिटी वाढवून घेऊ शकतात मित्रांनो. तर सुरुवातीला आपल्याला एक लिटर मस्टर्ड ऑइल आणायचं आहे मित्रांनो. मस्टर्ड ऑइल म्हणजे राईचं तेल येतं मित्रांनो. तर राईचं तेल तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहजतेने मिळून जाईल. त्यासाठी तुम्ही एक लिटर राईचं तेल आणा. शंभर ग्रॅम अजवाईन म्हणजे ओवा मित्रांनो, शंभर ग्रॅम तुम्ही अजवाईन आणा, ते पण तुम्हाला किराणा दुकानामधून भेटून जाईल. शंभर ग्रॅम आपल्याला लसूण घ्यायचा आहे मित्रांनो. आता लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, लसूणची पेस्ट घेऊ नका रेडीमेड. लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या किंवा लसूणच्या कांड्या घ्यायच्या आहेत, त्या मोकळ्या करा, शंभर ग्रॅम मोजून घ्या आणि त्यांची पेस्ट करून घ्या मित्रांनो मिक्सरमध्ये घरी. लक्षात घ्या, आपल्याला आयती लसूणची पेस्ट विकत आणायची नाही आहे, लसूणची पेस्ट ही घरीच बनवली गेली पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला पन्नास ग्रॅम अद्रक घ्यायचं आहे मित्रांनो. अद्रकची पेस्टसुद्धा तुम्ही विकत आणू नका मार्केटमधून, डायरेक्टली अद्रक आणा, अद्रक मोजून घ्या काट्यावर आणि पन्नास ते साठ ग्रॅम अद्रक तुम्ही आलं त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो कलोंजी, कलोंजी हा काय प्रकार आहे बऱ्याच लोकांना माहिती नसेल, तर मसाल्याचा प्रकार आहे मित्रांनो हा कलोंजी. हा सुद्धा तुम्हाला किराणा दुकानामध्ये सहजतेने भेटून जाईल. तर तुम्ही पन्नास ग्रॅम त्यांना कलोंजी द्या म्हणा सांगायचं आहे. कलोंजी मोजून आणायची. जर तुमच्याकडे भेटत नसेल तर तुम्ही एखादं मोठं दुकान पहा, होलसेल दुकान पहा, एखादं मोठं मोठ्या मार्केटला जा, तिथे तुम्हाला कलोंजी सहजतेने अवेलेबल होऊन जाईल. त्यासाठी आपल्याला पन्नास ग्रॅम कलोंजी विकत आणायची आहे मित्रांनो. त्यानंतर पन्नास ग्रॅम आपल्याला मेथीचे दाणे आणायचे आहेत. आता मार्केटमध्ये मेथी आणि मेथा या दोन गोष्टी मिळतात. मेथा थोडासा जाड येतो, पण त्यांना सांगायचं आहे की आम्हाला मेथा नको, आम्हाला मेथी हवी आहे, जी आपण लाडूंना वापरतो ना मित्रांनो, तर ती आपल्याला पन्नास ग्रॅम मेथी दाणा आणायचा आहे मित्रांनो.
त्यानंतर हे सर्व घटक मित्रांनो मिक्सरमध्ये वेगवेगळे दळून घ्यायचे, एकत्र करायचे नाही. ओवा लसूण सगळं वेगवेगळं दळा तुम्ही, काही गोष्ट एकत्र करायची नाही, एकदम बारीक दळून घ्यायचेत मित्रांनो हे सर्व मिक्सरमध्ये. आणि नंतर त्यांना आपल्याला कढाईमध्ये तेल टाकायचं आहे मित्रांनो. जे मस्टर्ड ऑइल आपण आणलं आहे एक लिटर, ते मस्टर्ड ऑइल आपल्याला कढाईमध्ये टाकायचं आहे मित्रांनो. आणि गॅसची फ्लेम एकदम कमी राहू द्यायची मित्रांनो, तेल काळं नाही पडलं पाहिजे. आणि ह्या ज्या काही गोष्टी आहेत या सर्व आपल्याला त्या तेलामध्ये टाकायचं आहे मित्रांनो आणि हलवत राहायचं आहे मित्रांनो, जेणेकरून खालीसुद्धा लटकला नाही पाहिजे, तेलाला उकळीसुद्धा नाही आली पाहिजे. एकदम कमी गॅस राहू द्यायचा आहे मित्रांनो. एक एक गोष्टी टाका तुम्ही, जेवढ्या पण मी सांगितल्या सगळ्या एक एक गोष्टी तेलात आपल्याला टाकायचं आहे. गॅस चालूच ठेवायचा आहे, कमी आचेवर, एकदम मंद आचेवर आपल्याला त्या गोष्टी टाकून सारखं चाळत राहायचं आहे मित्रांनो. कारण की या सगळ्या गोष्टी खाली बसल्या ना खाली कडायला लटकून जातात, त्यामुळे चाळत राहायचं आहे मित्रांनो. एक वेळ अशी येईल की हळूहळू तेल उकळायला लागेल मित्रांनो, म्हणजे खालून बुडबुडे वरती यायला लागतील. जेव्हा बुडबुडे येणं चालू झालं तर थोडंसं तेल उकळलं, म्हणजे खळखळ उकळवायचं नाही, एकदम नॉर्मल तेलाला उकळी फुटली की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. म्हणजे एकदम हे जे काही तेल आहे तेल आपलं काळं पडलं नाही पाहिजे मित्रांनो, लालसर कलर येतो त्याचा, मी तुम्हाला दाखवलीच आहे बाटली, तर लालसर कलरमध्ये आपल्याला ते राहू द्यायचं आहे. ते राहूल्या राहू दिल्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, ते थंड झालं ना तर ते तुम्ही एका फडक्याने गाळून घ्यायचं आहे. फडक्याने गाळलं त्याच्यात चोथा येतो मित्रांनो, तो चोथा चांगला बारीक निपळून टाकायचा आहे, जेणेकरून जे काही आपलं एक लिटर तेल एक लिटर तेल पूर्णपणे आपलं निघालं पाहिजे मित्रांनो. एक लिटरची बाटली घ्यायची, त्याच्यामध्ये पूर्ण तेल हे भरून घ्यायचं. तर मित्रांनो त्या मस्टर्ड ऑइलच्या बाटलीमध्येच आम्ही हे तेल अशा पद्धतीने भरून ठेवलं आहे आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने गार झाल्यावर भरायचं आहे, नाही तर बघा बाटली वितळून जाईल. पूर्णपणे तेल गार होऊ द्यायचं आहे आधी, मगच ते गाळून चांगला चोथा वगैरे निपळून ते तेल पूर्णपणे एक लिटर जे आपण ओतलंय तर एक लिटरचं एक लिटर तेल आपल्याला त्या चोथ्यामधून काढायचं आहे. पूर्णपणे तुम्ही दाबून वगैरे कसंही निपळा, तेल त्या चोथ्यामधून बाहेर निघालं पाहिजे मित्रांनो. आणि शक्यतो कापडाने गाळा, जेणेकरून फक्त तेल तेलच खाली राहील याची आपल्याला काळजी घ्यायची, चोथा येता कामा नये. कारण की जर चोथ्याचे दाणे आले ना मित्रांनो तर सिरिंजमध्ये तेल येत नाही आणि सिरिंजमध्ये तेल जर येऊन गेलं तर बोकडाला दिलं तर बोकडाला ठसका येतो. त्यामुळे आपण जर कापडाने गाळून घेतला ना तर चोथ्याचे दाणे येणार नाही मित्रांनो. प्रत्येकी बोकडाला रोज आपल्याला पाच एम एल ते मस्टर्ड ऑइल पाजायचं आहे मित्रांनो. आणि जे काही तेल आहे हे गार करूनच बाटलीत भरून ठेवायचं, नाही तर गरम गरम जर भरलं तर बाटली वितळण्याचा धोका राहत असतो मित्रांनो. त्यानंतर तुम्ही काय करायचंय, बाटलीत भरून ठेवलं ना झाकण लावून घ्यायचंय पक्क बाटलीला. आणि प्रत्येकी बोकडाला पाच एम एल तुम्ही तुमच्याकडे जेवढे bokad असेल तेवढ्या क्वांटिटीमध्ये तेल बनवा. कमीत कमी चार पाच दिवस जर तुम्ही ते तेल दिलं तर शंभर टक्के जे काही bokad आहेत bokad आपल्या वातावरणामध्ये सेट होतात, त्यांना सर्दी वगैरे कफ वगैरे काही होत नाही. आणि मुळात म्हणजे ना या तेलाचा सेंट इतका सुंदर आहे मित्रांनो, एकदम छान. जसं काय आपण लोणचं बनवतो ना, लोणचंच्या तेलाचा कसा वास येतो मस्त खमंग, तसा या तेलाचा वास येत असतो मित्रांनो, खूप छान पद्धतीमध्ये. आणि तुम्ही माणसांना जरी वापरले तेल काही प्रॉब्लेम होत नाही मित्रांनो. आयुर्वेदिक आहे, तुम्ही स्वतः सुद्धा कधीतरी पिऊन पहा. हां, टेस्ट थोडीफार मसाल्याची लागू शकते, पण शक्यतो आपण बोकडांना पाजणार आहोत, त्यामुळे bokad आवडीने पितात मित्रांनो. एकदा जर तुम्ही सवय लावली ना बोकडांना, वास जरी आला ना, बाटली उघडली वास आला ना, तर bokad तुमच्या पुढे येऊन उभे राहतात. तर अशा पद्धतीने तुम्ही जे काही मिक्स ऑइल आहे हे मिक्स ऑइल बनवून तुमच्या बोकडांना सर्दीसाठी वापरू शकतात. बऱ्याच लोकांची कमेंट होते की दादा मिक्स ऑइल कसं बनवलं, आम्हाला डिटेल माहिती द्या. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही मिक्स ऑइल बनवू शकतात, बनवून ठेवू शकतात. जेव्हा पण वातावरण चेंज होईल तेव्हा तुम्ही बोकडांना मिक्स ऑइल द्या, बोकडांना तुमचा काही प्रॉब्लेम होणार नाही, सर्दी वगैरे जे होतात ते होणार नाही मित्रांनो. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala Bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.